हे पहा, मस्त खुसखुशीत तिळाची पोळी तयार झालेली आहे. पोळी पण छान मस्त फुलली आहे. चवीला ही तिळगुळाची पोळी एक नंबर लागते. प्रत्येक मराठी घरामध्ये संक्रांतीला केल्या जाणारी खुसखुशीत तिळगुळाची पोळी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. बऱ्याच ठिकाणी याला गुळाची पोळी पण म्हणतात. बऱ्याच जणांची ही पोळी खुसखुशीत होत नाही, चिवट होते. त्यासाठी यामध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहे. तिळगुळ हे उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात हे आवर्जून खाल्ले पाहिजे. याने शरीराला छान उष्णता मिळते. या तिळगुळाच्या पोळ्या एकदा करून ठेवल्या तर आठ दिवस टिकतात, खराब होत नाही. प्रवासाला नेण्यासाठी पण छान पर्याय आहे. हे तिळगुळचे सारण एकदा करून ठेवले तर ते महिनाभर चांगले राहते, खराब होत नाही. जेव्हाही आपल्याला तिळगुळाची पोळी खायची असेल तर लगेच आपण करू शकतो. चला तर ही खमंग खुसखुशीत तिळगुळाची पोळी कशी करायची ते पाहूया.
पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.